नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची मराठी या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि वेळ हा 1 तासाचा देण्यात आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नववीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. विभाग 1, गद्य उतारा पठित. प्रश्न पहिला अ, पुढील उतारा वाचून दिलेल्या सूचनानुसार कृती करा. पहा, पुढे उतारा देण्यात आलेला आहे, तो उतारा व्यवस्थित वाचायचा आहे आणि त्यावर आधारित कृती पूर्ण करायची आहे. कृती क्रमांक 1, आकृतीबंध पूर्ण करा. आई मुलाला घडवताना हळुवारपणे रंग रेखते, कुंचल्याच्या, कठोरपणे घाव घालते, चिन्हांचे. या ठिकाणी उतारा देण्यात आलेला आहे. व्हिडिओला घाई होत असेल तर व्हिडिओ थांबवून उतारा व्यवस्थित वाचून घ्या. त्यावर आधारित दुसरी कृती, चौकटी पूर्ण करा. आई आपल्यासाठी असते उबदार शाल, कणखर ढाल. कृती क्रमांक 2, आकलन कृती, चौकटी पूर्ण करा. 1, मुलाच्या जन्मानंतरही त्याला घडवत असते आई. 2, बालपणीच्या अंगाईला लागलेली असते चाल. 3, आईने जन्म दिल्यानंतर आपली ओळख होते जगाशी. आणि 4, मुलाची जगण्याची वाट थोडी कमी खडतर व्हावी म्हणून हे वल्हे हातात धरावे लागते बाप. कृती क्रमांक 3, व्याकरण कृती, सहसंबंध लक्षात घेऊन लिहा. 1 गुणासाठी आहे हा प्रश्न. आई माता, बाप पिता, जन्म मृत्यू, सुंदर कुरूप. पुढील शब्दातील अक्षरांपासून 2 अर्थपूर्ण शब्द लिहा. हळुवारपणे, हळू, वार. ड प्रश्न स्वमताचा प्रश्न आहे, 2 गुणांसाठी. माझे वडील याविषयी 3-4 ओळी लिहा. माझे वडील मला फार आवडतात. माझे वडील माझे खरे मित्र आणि मार्गदर्शक आहेत. ते माझ्या सर्व सुखांची काळजी घेतात. त्यांच्यासाठी मी त्यांचे संपूर्ण जग आहे. पुढे पद्य विभागावर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न दुसरा, पुढील कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनानुसार कृती करा. त्या ठिकाणी कविता देण्यात आलेली आहे. धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, हृदय बंदीखाना केला, आंत विठ्ठल कोंडीला. आकलन कृती, आकृतीबंध पूर्ण करा. दिलेल्या शब्दांसाठी उपमा लिहा. विठ्ठल पंढरीचा चोर, हृदय बंदीखाना.
दुसरी कृती आहे चौकटी पूर्ण करा. याचा मारा केला सोह शब्दाचा आणि 2 जवाजुडी केली शब्दांची. कृती क्रमांक 3 काव्य सौंदर्य 2 गुणांसाठी आहे. प्रस्तुत अभंगातून कवयित्रींच्या मनातील विठ्ठलाविषयीच्या कोणत्या भावभावना दिसून येतात ते सांगा. उत्तर, श्री विठ्ठलाने आपल्या मनात कायम रहिवास करावा असे संत जनाबाई यांना वाटते आहे. त्यासाठी एक वेगळाच उपाय त्यांनी योजला. त्यांनी विठ्ठलरूपी चोराला भक्तीचा दोर गळ्यात बांधून धरून आणला आणि हृदयाच्या बंदीखान्यात डांबला. तो पळून जाऊ नये म्हणून त्याच्या पायात शब्दांची जुळणी करून बेडी घातली. त्याच्यावर सोह शब्दाचा मारा केला. इतकेच नव्हे तर त्याला जीवे न सोडण्याची समज दिली. अशा प्रकारे प्रस्तुत अभंगातून संत जनाबाईंचा श्री विठ्ठलाप्रती असणारा पराकोटीचा उत्कट भाव व्यक्त झाला आहे. कृती क्रमांक 4 अभिव्यक्ती. मानवी जीवनात निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न यांचे असलेले महत्त्व तुमच्या शब्दात सांगा. 2 गुणांसाठी आहे हा प्रश्न. या प्रश्नाचे उत्तर अभ्यासू. उत्तर, माणसाला आपल्या ध्येयावर अपार निष्ठा हवी. एखादे कार्य करताना त्याविषयी भक्तिभाव हवा. भक्तीमुळे माणसाच्या मनाला अहंकाराचा स्पर्श होत नाही आणि मन निष्ठेशी लीन होते. निष्ठा व भक्तीच्या जोडीला प्रयत्नांची पराकाष्ठा हवी. मानवी जीवनात निष्ठा, भक्ती व प्रयत्न या तीनही मूल्यांना नितांत महत्त्व आहे. जीवन कृतार्थ व सफल करायचे असेल तर या तीन मूल्यांचे आचरण करायला हवे. विभाग 3 स्थूल वाचन. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कृती करा, वैशिष्ट्ये लिहा 2 गुणांसाठी. व्यंगचित्रे याचे वैशिष्ट्य लिहायचे आहे. व्यंगचित्र हे हास्यचित्राचा पुढचा टप्पा आहे. केवळ हसवणे हा हेतू नसतो, आपल्याला काहीतरी सांगू पाहते, गमतीदार विचार मांडलेला असतो. विभाग 4 ब अलंकार. व्यतिरेक अलंकाराची वैशिष्ट्ये सांगून उदाहरण लिहा. 2 गुणांसाठी आहे. उत्तर, जेव्हा उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ असते तेव्हा व्यतिरेक अलंकार होतो. उदाहरणार्थ, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. क शब्दसंपत्ती. पुढील शब्दांचे पारिभाषिक शब्द लिहा. इंडेक्स अनुक्रमणिका आणि दुसरे आहे ॲक्शन कृती. ड प्रश्न, वाक्प्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. 1 गुणासाठी आहे हा प्रश्न. जवळीक साधणे, त्याचा अर्थ आहे सलगी प्राप्त करणे, मैत्री करणे. वाक्य, मी लवकरच नवीन मैत्रिणीशी जवळीक साधेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता 9वीच्या वर्गाची मराठी या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या पुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.